आता आम्हाला मोठे लोकांनी चान्स दिली बिंजोरला पळायला, त्याच्यामध्ये आज बैल चर्चेत झाला.
रात्रभर म्हणजे जसं सोशल मीडियावर सर्च केलं जाईल की रायबा कोण रायबा कोण, तर नक्कीच तुम्ही माहिती आमच्याबरोबर पोहोचवता ते तुमचं धन्यवाद. आणि तुम्ही आता मगाशी सांगितलं की छत्तीस हजाराचा वासरू कुठल्या घेतलेलं सांगा ना.
छत्तीस हजार वासरू आम्ही चाकण बाजारांशी आणलेला होता.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या बोरीच्या वरच्या मैदानामध्ये आदत खोंड मला वाटतं आज मैदान गाजवला. श्रुती सुनील भोईर गोलिवली गोलिवलीकरांच्या टिटवी सोबत रायबा पळाला. माहिती द्या ना रायबाची.
रायबा आम्ही यो बाजारांशी आणलेला छत्तीस हजाराचा. तो जेले साहेबापासूनच गाड्या जिंकतं. आता आम्हाला मोठे लोकांनी चान्स दिली बिंजोरला पळायला, त्याच्यामध्ये आज बैल चर्चेत झाला.
चर्चेत आला आणि छान गाडी पळाली. समोर पण खूप मोठी गाडी होती, पण जे गाडीला गती लागली ना, आदत वासरू घेऊन टिटवी पळाला. म्हणजे टिटवी आज बघा नामांकित बैल आहे, त्यासोबत पळणं म्हणजे खाऊ गोष्ट नाही, पण त्यांनी करून दाखवला. कसं वाटतं भविष्य तुम्हाला, काय बोलाल?
भविष्य असं वाटतं का आता आमचा त्यांनी नाव केला. एवढे दिवस आम्ही होतो बैल आमच्याकडे, पण एवढा नाव आमच्या बैलाही केला नव्हता. आमची पहिली बैला होती तुलसीराम चांगो मडी उसाटणे यांच्या नावाने पालाची, त्या बैलाही भरपूर नाव केलेला. त्याच्यानंतर आमच्या दावणीला हा बैल लागला रायबा म्हणून, त्यांचा नाव आता त्यांनी परत दाखवून दिला का तुलसीराम चांगो मडी कोण आहे ते.
आणि आज पण त्याच नावाने गाडी पळाली.
आज पण त्याच्याच नावाने पळाले.
आणि मला वाटतं मुंबई बिंजोरला एक चांगला असं सुपरस्टार मिळतोय, कारण बघा आदत वयामध्ये ज्या बैलाचं नाव होतोय ना तो पूर्ण सीझन गाजवतोय. आता भरपूर जणांची चर्चा आज दिस रात्रभर म्हणजे जसं सोशल मीडियावर सर्च केलं जाईल की रायबा कोण रायबा कोण, तर नक्कीच तुम्ही माहिती आमच्याबरोबर पोहोचवता ते तुमचं धन्यवाद. आणि तुम्ही आता मगाशी सांगितलं की छत्तीस हजाराचा वासरू कुठल्या घेतलेलं सांगा ना.
छत्तीस हजार वासरू आम्ही चाकण बाजारांशी आणलेला होता. त्याच्यानंतर त्याला आम्ही लंपी आणल्यानंतर एक महिन्याने लंपी झाली. त्यानंतर भरपूर तो आजारी होता, त्याचा आम्ही काढला, त्याला जवळजवळ पन्नास साठ हजार रुपये आम्ही संपवून आजार पण काढल्यानंतर त्याच्यानंतर तो डबल रुटीनला लागला.
डबल रुटीनला लागला आणि मेहनत घेतली ती आज कुठेतरी कामी आली.
हां, का मिळाली. आणि सतीश डॉक्टर आमच्या रात्रीचे एक दोन वाजता यायचे, कधी पण फोन केला का रात्रीचे डॉक्टर यायचे.
म्हणजे जे मथुरला डॉक्टर आहे सतीश डॉक्टर, तेच डॉक्टर.
ते तेच आपल्यासाठी रात्रीचे एक दोन वाजता कधी पण यायचे, जेव्हा फोन करतो तेव्हा.
बरोबर. आता तुम्ही सांगितलं की भविष्य आम्ही खूप चांगला बघतोय. आता पैऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या येतील, काय बोलाल?
परे आम्ही कोणाला नाराज नाही करणार. आपल्याला जो फोन येईल त्याला आम्ही बैल देणार. आमच्या बैलाच्या मापात असला आम्ही देणार. आम्ही काही जास्त गर्व पण करणार नाही.
बरोबर आहे,
या शर्यत क्षेत्र आहे, आज नाव आहे, उद्या कधी नाव येईल सांगू शकत नाही.
बरोबर आहे. जसं आता तुम्ही सांगितलं, थांबा मी सांगितलं तुम्ही की नाव करणार, तर आज दाखवून दिले त्यांनी की तो नाव करतोय. आणि आता तुम्ही सांगितले पैऱ्यांच्या मागण्या खूप आल्यानंतर आम्ही जसं ज्याचा बैल पळतोय त्याला देऊ.
देऊ आम्ही काय.
टिटवीचा पैरा कसा काय, आता मी आताच कुणाल दादाशी बोललो की आम्ही मुंबईला बघत होतो की आता मुंबईची जी काही पावसाळ्यामध्ये मैदानं झाली त्या मैदानामध्ये कुठेतरी रायबा हा गुलालाचा मानकरी होत होता.
त्याही पण आम्हाला फोन केला, त्यांना बोललो भाऊ आज बैल पळून आले, आपण पुढच्या मैदानात आपण पळू का. त्यांचा बैल चांगला पळतोय, नावात बैल पळतोय का, दोन वर्ष तीन वर्ष त्यांनी नाव केलंय त्यांचा पण. त्या बैलाला ना बोललं तर म्हणजे आपलं गर्व पण झाला आपल्याला.
बरोबर आहे, म्हणजे गर्वाची गोष्ट झाली आजच्या दिवसासाठी.
हां,
म्हणजे आजचा हा मैदान मला वाटतं कुठेतरी आठवणीचा राहील रायबासाठी पहिला मैदान.
आठवणी सर. हां,
आणि आता तुम्ही सांगितलं की आम्ही प- प्रत्येकाला देऊ, मग नियोजन कोण करणार? कारण मेन मुद्दा
नियोजन आमचं सर्व आम्ही भाऊ आहे, ज्याला पायऱ्या चांगला वाटला आम्ही कोणाला पण देतो, असं एकेवर काही नाही. आणि पूर्ण बैलाची सेवा करणारे जे आहे ते अलंकार मडवी आमचा खंबीर साथ आहे आम्हाला पाठीशी.
अ, जातीत कुठल्या मूर्त आहे तो?
जातीत यो धंगरी किल्लरमध्ये आहे तो, आम्ही बे- चाकणच्या बाजारातून आणलेला होता.
बरोबर आहे. अ, जसं मला वाटतं की ज्याचा आदत वासरू पलतोय ना, मुंबई असो किंवा घाटावर असो किंवा महाराष्ट्रभर असो, म्हणजे त्या मा मालकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होऊन जातो की कुठेतरी हा आदत वासरू आहे ना, भरपूर साऱ्या बैलामध्ये पळायची इच्छा असते त्याला आणि त्याच्यासाठी पायऱ्यांचे फोन येतात तुम्हाला. आता तुम्हाला फोन आल्यानंतर तुम्ही सांगितलं की आम्ही बैल बघू, आता नियोजनाची तुमची टीम आहे, मग सर्व काही मॅनेज करणं आणि त्याची देखरेख करणं, मैदानामध्ये हाणण्यापासून ते सर्व करणं, काय कसं काय?
आम आमचं आम्ही सगळे भाऊच आहोत, सगळं भाऊ, एक पण दुसरं कोणीच नाही. आणि गावातली पोरं येतात, आम्ही करायला आमचा भाऊच सगळं, आम्ही स्वतःहून चारबीर आणतो कापून, सगळं करणार आमचा भाऊच करतो.
आज मैदानामध्ये गाडी कशी झाली?
गाडी अशी आली मैत्रीपूर्ण झाली, त्यांनी नाव दिलेलं, आम्ही नाव फिरवलं त्यांच्यावर. का आमची जलेबीला गाडी पडलेली, आम्हाला गुलालात राहायचा होता, टिटवी होती म्हणून आम्ही आम्हाला काही भीती नव्हती, आपण गुलाल होईल आज.
बरोबर आहे. आणि मला वाटतं गणपत स्वतः गणपत आणि मी सोबतच आलो साडेचार पाच वाजता. तो टिटवीच्या गाडीवर बसण्यासाठी बघा काम टाकून इथं आला होता. काय बोलणार गणपत विषयी?
गणपतनीच आपल्याला सांगितलेला का दादाचा पायरा करतो, गणपतला बोलला तुला पटेल तसा कर, आम्ही कोणाला ना बोलत नाही, जसा बैल पळाला तर आम्ही त्याला बैल देतो.
दोन हजार पंचवीस आणि सव्वीस सीझनची सुरुवात झालेली आहे आणि मी माझ्या चॅनलकडून तुम्हाला कायम शुभेच्छा देईन की जसं आता तुमचा आदत कोण आता चर्चेत येणार आहे, कायम असं चर्चेत राहून मोठमोठ्या पैऱ्यात पलावा, उसटणीकरांचं नाव करावा. आणि आता तुम्ही मगाशी सांगितलं ना, ते कुठल्या नावाने गाडी पळते तुमची?
तुळशीराम चांगो मडवी उसाटणे.
अ, तुळशीराम चांगो मडवी उसाटणे हा नाव कायम मुंबई बिंजोरला गाजावा, माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतील. थोडक्यातच मुलाखत घेऊया आपण पुढे, याच्यानंतर आपण मुलाखती होत राहतील.
धन्यवाद.